मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. रिपाई नाशिक जिल्ह्याच्या वतीने स्नेहसंवाद मेळावा. रिपाई नेते श्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रिपाई जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे, नाशिक महापालिकेतील रिपाई गटनेत्या सौ दीक्षाताई दीपक लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे युवा नेते दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे यांच्या प्रमुख सहकार्याने रिपाईचा उत्तर महाराष्ट्राचा स्नेह मेळावा रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता सातपूर येथील hotel B L V D येथे आयोजित करण्यात आला आहे. याविषयी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्ह्याचे झुंजार जिल्हा प्रमुख श्री प्रकाश लोंढे यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार आठवले साहेबांचा रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झंझावाती दौरा आयोजित करण्यात आला आहे. आठवले साहेब सकाळी ठीक अकरा वाजता नाशिकमध्ये त्यांचं आगमन होईल. उड्डाणपूल भुयारी मार्ग भुजबळ फार्मजवळ नाशिक येथे त्यांचं भव्य प्रमाणात स्वागत करण्यात येईल. त्यानंतर नाशिक येथील शासकीय विश्रामगृह गोल्ड क्लब गेस्ट हाऊस येथे साडेबारा वाजता सभागृहामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. दीड वाजता उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा स्नेहसंवाद सोहळा B L V D hotel Londhe मार्ग प्रवेशद्वार सातपूर पोलीस स्टेशन शेजारी त्र्यंबक रोड नाशिक येथे दीड वाजता आयोजित करण्यात आला आहे. मी उत्तर महाराष्ट्रामध्ये जे पाच जिल्हे आहेत, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर याचा अर्थ असा अहिल्यानगर, या पाच जिल्ह्यामध्ये जे काही केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत, काही राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी जिल्हा प्रमुखासह प्रमुख कार्यकर्त्यांचा हा स्नेह संवाद सोहळा आयोजित करण्यात आला आहे. आठवले साहेब प्रामुख्यानं यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. विविध विषयाला स्पर्श करण्यात येणार आहे.
मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया विशेषतः आठवले साहेबांचा सार्थ अभिमान आहे की उभ्या महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्षाने जे वातावरण निर्माण केलं होतं, आरक्षण बदलणारे, संविधान बदलणारे, याला प्रत्युत्तर म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये आठवले साहेब ज्या ताकदीनं फिरले, माझ्यासारख्याला स्टार प्रचार केल्यामुळं बघा उत्तर महाराष्ट्र पुढचं मर्यादित बोलेल की सदोतीस विधानसभा पैकी तेहतीस एकतर्फे निवडून आलेत. नाशिकच्या चौदाच्या चौदा जागा आल्यात. एक जागा आपल्याला माहिती आहे जी जागा लढलो नाही. यामध्ये सर्व पद्धतीचं Republican Party of India Athawale गटाचं खारीचा नव्हे सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे हा झंझावाती दौरा मध्ये अनेक विषयाला स्पर्श करता येणार आहे. त्यानंतर आठवले साहेब काय आदेश देतील, परत काही कार्यक्रम आहेत, परत सभा घ्यायच्या आहेत, जे जे आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही कामकाज करू. परत माझ्या नेत्याचा नामदार रामदास आठवले साहेबांचा मला सार्थ अभिमान आहे, माझ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्याचा आणि कार्यकर्त्याचा सार्थ अभिमान आहे की सत्तेमध्ये हा एवढा प्रचंड पद्धतीनं जो विजय प्राप्त झाला आहे, विरोधकांना काही ना काहीतरी बहाणेबाजी करायची असते, कोणावर ना कोणावर तरी काहीतरी दोषारोप द्यायचे असतात. मी जाहीरपणे सांगेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा एक खासदार असताना तेरा खासदार आले तेव्हा ई व्ही एम मशीन काही खराब होती का नाही, ती आत्ताच का झाली? नाशिकमध्ये लढणारे, पूर्वमध्ये लढणारे जे होते ते भाजपच्या कमळावर निवडून आले होते, मध्यमध्ये असणारे भाजपच्या कमळावर निवडून दुसऱ्या पक्षात गेलेले आणि पश्चिममध्ये हे तीनही उमेदवार हे नगरसेवक म्हणून आलेले, ते कमळाच्या निशाणावर निवडून आले, तेव्हा पण मशीनमध्ये घोळ होता का मग? मग ते कोणत्या पात्रतेने आले? त्यामुळे हे दोष देण्यापेक्षा जय आणि पराजय हा स्वाभिमानाने स्वीकारायचा असतो.
सत्ता आल्यानंतर जेवढं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं श्रेय आहे, जेवढी ताकद आहे, त्याचा उपयोग आम्ही सन्माननीय चौदाच्या चौदा आमदाराच्या माध्यमातून झपाट्यानं कसा विकास होईल, आगामी सिंहस्थ काळामध्ये नागरिक सुविधा कशा प्राधान्याने प्राप्त होतील, विशेषतः स्लम जे आहेत, स्लमचा सर्वे झालेला आहे. अनेक स्लममधून मध्ये अजूनही सर्व्हिस चार्जेस, भुईभाडे, घरपट्टी लागलेली नाही. असे अनेक मुद्दे आहेत. जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी ते काम जिद्दीनं करून घेण्याची जबाबदारी मात्र आमची वाढली, कारण जनतेने रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या नेत्याकडे आमच्याकडे बघून मतदान केले आणि याची जाणीव, माझी खात्री आहे, याची जाणीव ही सत्ताधारी महायुतीच्या सर्व आमदारांना, त्यांच्या नेत्यांना जाणीव आहे. मला भाजपचा विशेषतः सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा सार्थ अभिमान आहे. भले सर्व भाजपाच्या पदाधिकारी ज्येष्ठांनी त्यांना माझ्याबद्दल काही सांगितलं चांगलं असावं, परंतु एका जाहीर सभेमध्ये माझ्यासारख्या एक सर्वसामान्य उत्तर महाराष्ट्राच्या प्रमुखाचा आस्थेने विचारपूस करणारा हा पंतप्रधान आहे. तो एका कार्यकर्त्याची एवढ्या आस्थेने काळजी घेतोय. मला विश्वास आहे, मला खात्री आहे की आमच्या आठवले साहेबांनी घेतलेला निर्णय हा अचूक आहे आणि त्याच ताकदीची काळजी घेऊन दत्तक घेतलेलं नाशिक सुजलाम सुफलामतेकडे कसं जाईल, दळणवळणाचे साधनं कसे वाढतील, व्यापार उद्योग कसा वाढेल, उद्योगधंदे कसे येतील, अशा पद्धतीनं आम्ही अपेक्षा करतोय. नाशिक ते मुंबई हा एक दोन तासात का होत नाही? जसं कसारा घाट झाल्यानंतर दळणवळणाचं साधन कमी झालं, तो सुद्धा गतिमान होण्यासाठी आम्ही जिद्दीनं प्रयत्न करतोय. अशा विविध प्रश्नाला, विविध विषयाला हात घालण्यासाठी स्नेहसंवाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मी उत्तर महाराष्ट्रातून येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे की आपण पत्रकार परिषद किंवा स्वागतासाठी न थांबता direct B L V D hotel blanket hall, Londhe मार्ग प्रवेशद्वार, त्र्यंबक रोड, सातपूर पोलीस स्टेशन शेजारी येथे डायरेक्ट एक दीड वाजेच्या आत जाऊन थांबावं. हा कार्यक्रम वेळेतच होणार आहे, कारण यानंतर नामदार आठवले साहेबांना माननीय पंतप्रधानासोबत आठ नऊ वाजेला दुसरा कार्यक्रमाची तयारी, त्यामुळे आपण या. मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. पुनश्च ज्या स्वाभिमानाने, ज्या ताकदीनं माझे कार्यक्रम निस्वार्थीपणानं उभ्या महाराष्ट्रामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सामोरे गेलेत, त्या सर्वांचा मला रास्त अभिमान आहे, माझ्या नेत्याचा मला रास्त अभिमान आहे. आपण पण या, बघताय काय, ऐकताय काय, सामील व्हा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या पत्रकार परिषदेमध्ये शहर अध्यक्ष नारायण गायकवाड, सौ मनाली जाधव, बाळासाहेब सोळशे, समाधान जगताप उपस्थित होते.